नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू. तर बनवायला सुरुवात करूया. अतिशय सोपी अशी पद्धत आहे, लवकरात लवकर होते. तर एका पॅनमध्ये आपण आधी तीळ भाजून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ आपल्याला जास्त न भाजता हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ आपले छानपैकी भाजून झालेले आहेत. जेव्हा हे तीळ तडतडायला लागते तेव्हा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथं आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. तर या स्टेजवर आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे. जास्त भाजल्यास तिळात करवटपणा येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे आहेत. छानपैकी भाजले. याच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत आणि खरपूस भाजायचे आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे सुद्धा आपले खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर छानपैकी आता हे काढून घेऊया. हवं तर तुम्ही याची साल काढू शकता किंवा किप्स करू शकता. तर मी याची साल न काढताच हे शेंगदाणे घेत आहे. यामध्ये सुद्धा पोषक तत्वे भरपूर असतात. तर छानपैकी असे खरपूस आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तर तीळ आणि शेंगदाणे मी एकत्रच केलेली आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम गरम हे तीळ आणि शेंगदाणे घातलेले आहेत आणि इथे वेलची घेतलेली आहे, ते सुद्धा क्रश केलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालायची आहे आणि छानपैकी याचं जाडसर मिश्रण करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण अशा पद्धतीचं बनवून घेऊया. तर अशा पद्धतीचं आपलं मिश्रण काढून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला परत मिक्सरला फिरवायचं आहे. तर गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर गूळ आणि हे मिश्रण मी परत मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला परत एक वेळेस मिक्सरला फिरवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रण मिक्सरला फिरून घेऊया. तर गूळ घालून फिरवल्यानंतर मिश्रण अशा पद्धतीचं होतं आणि याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हवं तर तुम्ही यामध्ये 1 चमचा तूप सुद्धा घालू शकता. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही लाडू वळून घेऊ शकता आणि खूप सोपी पद्धत आहे, लवकरात लवकर होतात आणि चवीदार सुद्धा लागतात हे लाडू. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया. तर इझिली हे लाडू असे छान वळले जातात आणि जर तुमचे लाडू जर कधी वळले नाहीच गेले तर यामध्ये 2 चमचे तुम्ही तूप घालायचं आहे. तर इथं बघू शकता अतिशय छान असा आपला लाडू झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. रेडी झालेली आहेत आपली लाडू. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. तर इथे बघू शकता तुम्ही अतिशय छान असे आपले लाडू झालेले आहेत. अतिशय मऊ असे लाडू होतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.